नाही, जनसुरक्षा कायद्याचं बिल जे काल प्रस्तुत केलं गेलं, त्याच्या आधीचं बिल त्याला आम्ही विरोध केला होता, त्याच्यामध्ये बदल व्हावे असं आमच्या सगळ्यांच्या मागण्या होत्या. मग ते संयुक्त समितीकडे गेलं. संयुक्त समितीमध्ये 14 का 15 सदस्य होते आणि मेजॉरिटी सदस्य हे सत्तेतले होते. काही आमच्याकडचे पण नेते त्या समितीमध्ये होते. त्यांनी अनेक विषय मांडले. त्याच्यामध्ये अध्यक्षांनी सांगितलं होतं की जे विषय तुम्ही मांडले ते नक्कीच आम्ही अडॉप्ट करू, आम्ही स्वीकारू, आम्ही त्याच्यामध्ये बदल आणू. पण जेव्हा कालचं बिल हातामध्ये आलं, जे काही नेत्यांनी सांगितलं होतं ते अडॉप्ट, त्यातल्या काही गोष्टी अडॉप्ट झाल्या, पण बहुतांश गोष्टी अडॉप्ट झाल्या नव्हत्या. मग फक्त एवढंच की नेत्यांना त्या ठिकाणी काल बोलता आलं नव्हतं. 12,000 सामान्य लोकांनी सुद्धा त्याच्यामध्ये कॉमेंट्स दिल्या होत्या. त्या कॉमेंट्सबद्दल सुद्धा कुठेही त्या ठिकाणी रेफरन्स नाही. आमचं एवढंच म्हणणं आहे, कायद्याला आमचा विरोध नाही. जर हा कायदा माओवादी नाही तर नक्षलवाद्यांच्या विरोधात असेल तर आम्ही याला समर्थनच देतो. आणि काल नक्षलवादी विचाराच्या विरोधात हा कायदा असल्यामुळे आम्ही तसं समर्थन दिलं. पण समर्थन देत असताना कायद्यामध्ये ज्या गोष्टी मोघम होत्या, ज्या गोष्टी स्पष्ट नव्हत्या, जसं की एका ग्रुप आपण ज्याला म्हणतो नाही तर संघटन म्हणतो, त्याची जी व्याख्या होती ती स्पष्ट नाही आहे. आणि त्याच्यामध्ये आपण जर खोलात गेला, त्याच्यामध्ये एक व्यक्ती नाहीतर समूह असं सुद्धा त्याच्यामध्ये लिहिण्यात आलेलं आहे. म्हणजे उत्तर देत असताना आम्हाला सांगितलं व्यक्तींवर कारवाई होणार नाही, पण डेफिनेशनमध्ये आपण जर गेला तर व्यक्तीचं नाव त्याच्यामध्ये, व्यक्ती हा शब्द त्याच्यामध्ये घेतला गेला आहे. म्हणून आमचं एवढंच म्हणणं होतं की या कायद्यामध्ये स्पष्टता आली पाहिजे. कायद्यात जेव्हा स्पष्टता नसते, जेव्हा सुप्रीम कोर्टाने सांगितलेलं आहे आणि डेफिनेशनमध्ये स्पष्टता नसते, तर मग त्या व्याख्याचा वापर हा उद्या जाऊन कुणीही आपल्या सोयीनुसार करू शकतं, ही भीती आम्हाला तिथं वाटली, म्हणून ते आम्ही बोलून दाखवलं. आम्हाला उत्तर मुख्यमंत्री साहेबांनी जे दिलं ते तसं बघितलं तर आम्ही काही प्रमाणात समाधानी आहे. पण उत्तर दिलं, उत्तर छापलं गेलं, विषय संपला. पण उत्तर दिलं म्हणून त्या बिलामध्ये स्पष्टता आली असं नाही. स्पष्टता आणायला आम्ही जे बोललो, ज्याच्यावर उत्तर मुख्यमंत्री साहेबांनी दिलं, ते त्या बिलामध्ये सुद्धा लागू होणं महत्वाचं आहे, जे दुर्दैवाने झालेलं नाही. त्यामुळे आज हे मुख्यमंत्री म्हणजे देवेंद्र फडणवीस साहेब तिथे, त्यांनी काल उत्तर आम्हाला दिलं, जे आम्हाला काही प्रमाणात मान्य सुद्धा आहे. पण आता उद्या जाऊन त्यांना मोठी कुठली तरी जबाबदारी मिळाली आणि दुसरं कोणतरी तिथे येऊन मुख्यमंत्री झालं, नाही तर 29ला इलेक्शन झाल्यानंतर आमच्याकडचं कुणी मुख्यमंत्री झालं, नाही तर अजून कोणतरी झालं, तर ते लोक या कायद्याचा वापर कसं करतात हे सुद्धा तिथं आपल्याला बघावं लागेल. जसं ईडीचा कायदा आला होता, सुरुवातीला सांगण्यात आलं ब्लॅक मनी, ब्लॅक मनीच्या विरोधात आहे, पण नंतर आपण बघितलं तर 5,500 केसेस ईडीच्या अंतर्गत ज्या झाल्या त्यातल्या 99% केसेस ह्या सर्व विरोधकांवर होत्या. आणि विरोधकांवर ज्या 99% केसेस होत्या त्याच्यातल्या 98% केसेसमध्ये हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्टाने ईडीवरच ताशेरे ओढलेले आहेत की तुम्हीच त्या ठिकाणी चुकलेला आहे. त्याच्यामध्ये सुप्रीम कोर्टाने सुद्धा मोठ्या प्रमाणात बदल ईडीच्या कायद्यामध्ये त्या ठिकाणी केलेले आहेत. म्हणून आमचं मत आहे, जे ईडीच्या कायद्याचं झालं तसं या जनसुरक्षा कायद्याचं होऊ नये.